विनोद रंग व्यंगचित्राचे परभणीत प्रदर्शन भरवण्यात आले होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा परभणी जिल्ह्याच्या वतीने जागतिक व्यंगचित्रकार दिनाच्या निमित्ताने परभणीत व्यंगचित्रकार विनोद गोंगे यांच्या विनोद रंग व्यंगचित्राचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. दिनांक 5 मे रोजी रविवारी रोजी व्यंगचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन साहित्य अकादमीचे पुरस्कारप्राप्त लेखक डॉक्टर आसाराम लोमटे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री किशनराव तर प्रमुख अतिथी म्हणून मधुकर कदम हे होते. हे प्रदर्शन 5 व 6 मे 2024 असे 2 दिवस सकाळी 10 ते सायंकाळी 7 पर्यंत रसिकांसाठी खुले राहणार आहे. जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेचे सभागृह, जिंतूर रोड, परभणी येथे हे प्रदर्शन भरवलेले आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या सर्व शिलेदार तसे व्यंगचित्रप्रेमींनी उपस्थित राहण्याचे आवाहनही या निमित्ताने करण्यात आलेले आहे.
जागतिक व्यंगचित्रकार दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं माझ्या विनोदरंग नावानं जे मी हास्यचित्र काढतो, या हास्यचित्राचं प्रदर्शन जिल्हा परिषद एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीच्या सभागृहामध्ये 5 आणि 6 या 2 दिवसामध्ये सर्व व्यंगचित्रप्रेमीसाठी या ठिकाणी खुलं असणार आहे. आजच्या या व्यंगचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आपल्या परभणीचं भूषण असलेले साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त श्री आसारामजी लोमटे सर यांच्या हस्ते या व्यंगचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन संपन्न झालं सकाळी. आज दिवसभरामध्ये बरेचसे व्यंगचित्रकार प्रेमी या ठिकाणी येत आहेत आणि या चित्र प्रदर्शनाचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. या प्रदर्शनाचं आयोजन जे केलेलं आहे ते आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष किसनरावजी इदगे सर हे या कार्यक्रमाच्या खास संयोजक म्हणून या ठिकाणी पूर्ण वेळ उपस्थित आहेत. खरं तर म्हणजे जागा कुठं, म्हणजे परभणी शहरामध्ये एखादं प्रदर्शन भरवण्यासाठी असं स्वतंत्र असं सभागृह नाही, परंतु आहे त्या परिस्थितीमध्ये या सभागृहामध्ये आपण जवळपास 50 चित्र या प्रदर्शनामध्ये मांडलेली आहेत. मी परभणीकरांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की आपण आज आणि उद्या, म्हणजे आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत आणि उद्या सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत आपल्या जेव्हा शक्य होईल त्यावेळेला आपण या ठिकाणी यावं आणि या व्यंगचित्र प्रदर्शनाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.